ताईंनी संधी दिल्यामुळं आणि विजयसिंह मोहिते पाटील साहेब ज्यावेळेस या विभागाचे खासदार होते त्यांनी जेऊर ते आष्टी ही रेल्वेची मागणी केली होती. ताईंनी मला बोलायला संधी दिल्यामुळं मी तिथं बजेटमध्ये रेल्वे मंत्र्यांकडे मागणी केली की जेऊर चौंडी आष्टी हे रेल्वे रूळ पूर्ण करावा आणि इंदोर चौंडी आणि पंढरपूर अशी रेल्वे सुरू करावी, जेणेकरून आपल्या भागातील लोकांना अहिल्याबाईंच्या कर्मभूमीत जाता येईल, इंदोरच्या लोकांना त्यांच्या जन्मभूमीत येता येईल आणि त्याचबरोबरीने इंदोरच्या लोकांना पंढरपूरचं दर्शन घेता येईल, अशी मागणी आपण त्यात केलेली. आणि निश्चित मला खात्री आहे की ताईंच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे दबाव टाकून त्या ठिकाणी ह्या रेल्वेच्या बाबतीत जास्तीत जास्त निधी आणण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करू. आणि जाता जाता शेवटी एकच सांगतो की आपली अजून एक सगळ्यांची मागणी होती, गोवेगाव ते आगोतीचे पुलाची मागणी.